हे बघा, इथे एकदम चमचमीत झणझणीत सुकी चवळीची भाजी तयार आहे. तर ही भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते आणि ड लहानांपासून मोठ्यापर्यंत आपण डब्यालाही देऊ शकतो. चला तर मंडळी, मग रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. नमस्कार मंडळी, मी वर्षा, वर्षा कुकिंगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथे सुकी चवळीची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी चवळी रात्रीच पाण्यामध्ये भिजत घातली होती. चवळी छान मऊसर भिजली आहे. या वाटीने एक वाटी चवळी घातली होती आणि हे बघा छान शिज भिजली. आता इथे अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, एक चमचाभर अद्रक अद्रक लसूण ओबडधोबड कुटून घेतला आहे. चला मग वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करत ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडडल्यावर जिरे घालून घेऊया. हे बघा, इथे छान मोहरी तडडली. आता जिरे घालून घेऊ. आता ओबडधोबड कुटलेलं अद्रक लसूणचं पेस्ट घालून घेऊ. अद्रक लसूण छान तळला की त्यामध्ये आता कांदा घालून घेऊ. इथे कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे कांदाही छान लालसर होईपर्यंत परतला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. हे बघा, टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये पटकन मऊ होण्यासाठी थोडंसं अर्धा चमचाभर मीठ घालून घेऊया. हे बघा हे बघा टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर इथे पाव चमचा हळद घातली आहे, एक चमचा लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घातला. असे मसाले छान आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण मसाले छान परतले की चवळी घालून घेऊया. हे बघा चवळी. आता हे मसाले चवळीला लागले पाहिजे असं मिक्स करून घेऊ आपण. तर हे बघा, इथे छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण कांदा घेतला होता त्या वाटीने फक्त अर्ध वाटी पाणी घालायचं आहे. एक चमचा मीठभर घालायचं आहे. मीठ छान मिक्स करून घेऊया.
तर हे बघा, ह्या वाटीने फक्त अर्धाच वाटी पाणी घालायचं आहे. तर याला छान एक उकळ काढून घ्यायची आणि झाकण ठेवून वाफ बंद करून एक पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे याला. हे बघा, उकळी आली आहे. आता आपण कमी गॅस करून एक पंधरा मिनिटासाठी वाफ काढून घेऊ याची. हे बघा, दहा मिनिटानंतर मी बघितलं होतं उघडून, यामध्ये पाणी आहे म्हणून आपण अजून दहा मिनिटं तसंच ठेवणार आहोत. हे बघा, इथं चवळी छान कोरडी झाली आहे. हे बघा, छान कोरडी झाली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. चवळी छान मिक्स करून घेऊ. आता जेमतेम क आपली चवळीची भाजी तयारच आहे. गॅस बंद केला तरीही चालेल. आता ही भाजी गॅस बंद करून बाजूला काढून घेऊ. हे बघा, एक चमचाने दाखवते, चवळी छान शिजली आहे, एकदम मऊसर सुजली आहे. आता ही भाजी बाजूला काढून घेतली आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ ब बघितल्याबद्दल धन्यवाद. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.